झाला, पण या उपकाराच्या ओझ्याखाली आम्ही दबलो.
बाबा, बाबा, एक सांगू का?
बोल ना.
आतापर्यंत माझ्या प्रत्येक इच्छा आपण पूर्ण केला आणि यापुढे देखील पूर्ण करण्याला विश्वास आहे. आज मला ते एकच इच्छा आहे, त्यांनी माझ्या गायीचं रक्षण केलं, त्यांना ती माझी गाय मला अर्पण करायची.
काय उसंतरापेक्षा निसंतर बरो, कारण तू राज आपल्याचा उदाहरण केलंय. राज
राधे,
हा
शस्त्र म्यान करा. लहान तोंडी बोलता घेतोय, प्रथमतः मला क्षमा करा.
केली क्षमा.
विचाराचे विचार वल्ली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली आमच्या अंतर्यामी भेडसावू लागली.
हा
ज्या कन्येला आपण जन्म दिला त्या कन्येवर आपण शस्त्र उगारत आहात, याच्या मागचं कारण
होय राजे, आपले यात काही चुकलेलं नाही.
काय?
तुमचे फार मोठे उपकार माझ्यावर आहेत, पण हे लग्न होणे नाही.
हम्म राधे,
आता लग्न का मी करू शकत नाही हा प्रश्न तुम्ही मला विचारू नये आणि या दुर्दैवी बापानं त्याचं उत्तर देऊ.
आमच्यात तुम्हाला काही कमी दिसतंय का?
मुळीच नाही,
मग विरोध का करताय राधे? मग प्रेम करणं म्हणजे गुन्हा आहे का?
मुळीच नाही.
कारण प्रेम हे विधात्याला पडलेलं एक लोभसवाणं स्वप्न आहे. प्रेमाला रंग नाही, प्रेमाला रूप नाही. विश्वात कुणाचंही प्रेम कुणावरही होऊ शकतं. या मताशी जर का सहमत असाल, हितात माझ्या हाती द्या.
राजे, प्रेम करणं हा गुन्हा किंवा अपराध मुळीच नाही.
हम्म
दोन तरुण मला एकत्रित झाले, एकमेकांचं एकमेकावर प्रेम जळलं, त्याच्यातूनच प्रेम निर्माण झालं, एकमेकाला तुम्ही आरामाकाही दिला असाल, पण या गोष्टीला इथंच पूर्ण विराम करा आणि तुम्ही चला.
हम्म मग राजा मला सांगा, क्षत्रिय कुणाला म्हटलं जातं?
काय, जो शब्दाला जागतो त्याला.
दिलेला वचन पूर्ततेसाठी स्वतःच्या आयुष्यात झगडतो तो खरा क्षत्रिय.
होय
मग तुमच्या कन्येनं माझ्यावर प्रेम केलं, मी सुद्धा तिच्या प्रेमाचा स्वीकार करून तिच्यावर प्रेम केलं. मग दिलेलं वचन पूर्ततेसाठी माझ्या आयुष्यात मी झगडतोय, ही माझी चूक आहे का?
राजे, तुमचा म्हणणं बरोबर आहे.
बोला.
दिलेल्या शब्दासाठी प्रत्येक क्षत्रियानं झटावं, पण एक बाप आपल्या पोरीचं हित नेहमी साधत असतो.
हा,
तो जन्म देणारा बाप या लग्नाला नकार देतोय, याच्यातच काय ते समजा आणि तुम्ही चला.
मग राजे मला सांगा, लाख जनतेचे आपण पोशिंदे आहात, राज सिंहासनावर आपण अधिष्ठित आहात, मग एका राजकर्त्याला हे भाष्य शोभा देतं का?
होय, मुळीच नाही.
मग आपण असं का वक्तव्य करताय?
तरी सुद्धा मी वागतोय आणि बोलतोय याला कारण आहे.
हा,
कोणती गोष्ट आपल्या स्वार्थासाठी, दुसऱ्याचा अनाहित होईल असं कर्त्या पुरुषाला करू नये, त्याला पाप लागलं जातं.
मग राजे, तुमची आज्ञा घेऊन ही तुमची एकुलती एक लाडकी कन्या आपल्या इच्छेच्या परिपूर्ततेसाठी गेली होती.
काय
तिच्या जीवनात महाभयंकर प्रसंग उद्भवला होता आणि योग्य वेळी जर का मी तिथं पोहोचलो नसतो, हिच्या जीवाचं जर का बरं वाईट झालं असतं, तेव्हा तुम्ही काय करणार होता?
रास्त प्रश्न विचारला, याही प्रश्नाचं उत्तर राजा आपल्याला देतोय.
या
ज्या विश्वविधात्याने संपूर्ण विश्व निर्माण केलंय, या विश्वात प्रत्येक जीव जंतूला जन्माला घातलंय, त्याच्या रक्षणाची जबाबदारी त्याची आहे.
हम्म
माझी पोर जेव्हा संकटात होती तेव्हा माझा पार्वती परमेश्वर साक्षात तुमच्या रूपाने तिथं आला आणि माझ्या पोरीला वाचविलं.
राजा योग्य बोलला. शिव शंभू महादेव आणि जगतपालक महाविष्णू म्हणजे कोणी वेगळा वेगळा नाही. शिव शरणदय विष्णू आणि विष्णू शरणदय शिव. विश्वात व्हावेला प्रत्येक राज करता हा जगतपालक महाविष्णूचा अंश असल्याचं मानलं जातं. मग तो दैवी अंश रितसर तुमच्या कन्येचा हात मागत असताना देण्यासाठी नकार का?
राजे, शिव हृदय विष्णू, विष्णू हृदय शिव, शिव वेगळा आणि विष्णू वेगळा नाही.
बोला.
विष्णूचा अंश म्हणजे राजा. राजा या पदवीचं पात्र जसं आहे, जगातील कुणी राजा ईश्वरी म्हणायला राज्य चालत नाही.
हा
राजाच्या अंतरात परमेश्वराचा अंश असतो आणि तोच परमेश्वरी अंश माझ्या पोरीचा हात माझ्याजवळ मागतोय, पण माझ्यातील परमेश्वर त्याला नाकारतोय.
मग राजा, मी तरी असं म्हणेन, तुम्ही बाप नव्हे, तुम्ही साप आहात आणि हरिश्वाच्या वाणीवर प्रेमाला जेवढ्या तेवढ्या साप विरोध करतील त्यातून माझा श्वास बसणार नाही.
राजा, निर्वाणचा शब्द असेल तर माझाही शब्द ऐका.
बोला.
माझ्या पोरीचा हात त्याला पुढेच राहिलो, पण या माझ्या पोरीचा एक केसही तिच्या हाताला देणार नाही.
सांगितलं नाही त्याची
आहा देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, विचित्र नियमाने कुणी खडकी धुळीत आणिक कुणास लाभे रे. देवा घरचे ज्ञात कुणाला. आहा मी निष्कांकन निर्धन साधक वैराग्याचा एक उपासक, हिमालयाचा मी तो यात्रिक, मनात मग का उपजावे संसाराचे ते. देवा घरचे ज्ञात कुणाला. ओ
युद्ध काय थांबला? रणाच्या आशेनं
मरणाला घाबरणारा राजा रुद्रांश नव्हे.
मग
युद्ध थांबण्याचं कारण काच तुमच्या माझ्या होणाऱ्या महाद्वंद्व युद्धात तुमच्या दुर्दैवानं माझ्या हातून तुम्ही मारला गेला.
काय कारण? हा होय,
जगालिंदस्थानी मी पात्र धरेन. लाख जनतेचा पोशिंदा राजा रुद्रांश जगसौख्यापासून पासून नष्ट केला का तर स्वतःच्या प्रणय प्रेमासाठी आणि त्यात होणाऱ्या युद्धात माझ्या दुर्दैवानं तुमच्या हातून मी मारला गेला असेल, तुमच्या कन्येवर मी केलेलं प्रेम कुठंतरी अर्धवट राहील. तुमच्या कन्येला दिलेलं वचन माझ्या करवी मातीमोल होईल. म्हणून तुमच्या सहित या अवतीभोवती असणाऱ्या तुमच्या अगणित सैन्याला माझं आव्हान आहे.
आवाज
तुमच्या हिंमत असेल, तुमच्या बाहूत तेवढे पराक्रम असतील तर तुमच्या सर्वांच्या डोळ्यात देखत तुमच्या कन्याचं मी अपहरण करतोय.
माझ्या
ओ
कोण आहेस तो?
शतग्रीव मातानो, तुझा राज्य आणि तुझी एकुलती एक कन्या मला दे.
इथे येण्याचं प्रयोजन? एक रानातला रानटी माणूस येतो काय आणि राजाचं राज्य आणि राजाचा परिवार अधिकार सांगतो काय? तुला काय वाटतं? हा काय अधिकार नाही?
दिलं प्रेतावर पाय गेली.
शुरामी वंदिले हे हे शुरामी वंदिले. धारा तीर्थी तपसे आचरती सेनापती यशया चिबले शुरामी वंदिले. आहा शिरकमला समरी अर्पिती जनहित पूजन विना सुख शांती रात्र तृतीया साधमुळे वंदिले शुरामी वंदिले.
आता निर्णय तुझ्या बाबतीत एकच आहे.
काय निर्णय?
राज्य माझं आहे आणि तुला अधिकार सांगतोय.
आ
नाटक घेऊ. राजन सावंत या मित्रांना शंभर रुपयाचा पाठवून दिले. राजन सावंत यांचे आभार म्हणतोय. त्याचप्रमाणे सागर सावंत यांनी पण लाख शंभर रुपयाचा पाठवून दिले. सागर सावंत यांचे आभार. राजन पालकर राहणार तुळस शंभर रुपयाचा पाठवून दिले, त्यांचेही आभार म्हणतोय. तसेच लक्ष्मण गवत राहणार कोणशी तालुका सावंतवाडी आणि दशरथ गवत राहणार कोणशी तालुका सावंतवाडी यांनी चारशे रुपयाचा पाठवून दिले. त्या सर्वांचे तुमचे आभार म्हणून स्वीकार करतोय. राज राजकुमारी कुठेही असते.